श्री स्वामी समर्थ. नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण व्हिडिओ पाहणार आहोत की उद्या रंगपंचमी आहे. पहा, तर रंगपंचमी ही वर्षातून एकदाच येते. रंगपंचमीचं महत्त्व असं आहे की पहा, रंगपंचमीला काही ठिकाणी धुलीवंदनला म्हणजे धुरवडलाच पहा कलर म्हणजे रंग खेळ उधळले जातात आणि काही ठिकाणी फक्त रंगपंचमीलाच रंग उधळले जातात. तर या रंगपंचमीविषयीच आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. रंगपंचमी हा सण पहा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये रंगीबेरंगी रंग घेऊन येत असतात. पहा, जसा रंग हा उधळला जातो, पहा आता रंग हा देवांनासुद्धा रंग म्हणजे आपण म्हणतो की देव रंग हा उधळला जातो, प्रत्येकाला रंग हा लावला जातो. आपण पहा वर्षातून एकदा सण येतो, मग तो अतिशय आनंदाने उत्साहाने आपण साजरा करत असतो आणि रंगपंचमी हा सण तर आपण अतिशय आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला पाहिजे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पहा रंग सगळं त्याचं आयुष्य संपूर्ण रंगाने भरून जावं अशी मी म्हणजे पहा प्रत्येकाला विनंती करते. कारण रंग हे कोणी खेळत नसेल किंवा रंग हे लावत नसेल तरी पहा रंगपंचमीच्या दिवशी आपल्या प्रेमाच्या माणसांना नक्की आपण रंग लावायचा असतो. तसेच पहा रंग लावणे किंवा रंग उधळणे हा खेळ कुठून सुरू झाला म्हणजे कसा सुरू झाला, तर पहा राधा आणि कृष्ण हे पहा त्यांचे गोपाळ म्हणजे त्यांचे सगळे ते मित्र सवंगडी होते राधा, त्यांच्यापासून पहा हे रंग खेळला जातो. पहा आपण अजून पण म्हणतो की भरपूर गाणे वगैरे आपण पाहतो की राधा आणि कृष्ण यांच्यावरतीच आहेत. तर मग कृष्ण म्हणजेच बाळकृष्ण पहा, तर त्यांचाच अवतार पहा म्हणजे बाळकृष्णांनाच आपण श्रीहरी विष्णू असं म्हटलं जातं. तर पहा मग तेच भगवान श्रीहरी विष्णूंची आपल्याला एक प्रभावी सेवा करायची आहे. तशी तर ही सेवा प्रत्येकांना माहिती असेल, पण पहा मी नव्याने तुम्हाला परत सांगत आहे की पहा श्रीहरी विष्णूंची आपल्याला विष्णू सहस्रनामावली माहिती असेल. म्हणजेच पहा श्रीहरी विष्णूंची पहा 1000 नावे आहेत, तर ते 1000 नावे आपल्याला या सहस्रनामावली रंगपंचमीच्या दिवशी आपल्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपल्याला श्रवण करायचं आहे किंवा आपल्याला पठण करायचं आहे. मग आता शक्य करून आपल्याला जर वेळ भेटत असेल तर आपण पठणच करायचं. पहा आता मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की एक छोटंसं पुस्तक असतं पहा, त्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र, श्रीहरी विष्णूंची सेवा आहे व्यंकटेश स्तोत्र, तर त्यामध्ये व्यंकटेश स्तोत्रसुद्धा असतं. त्यानंतर पहा विष्णू सहस्रनामावली, त्यामध्ये विष्णू सहस्रनामावलीसुद्धा असते. परत आपण पहा विष्णू सहस्रनामस्तोत्र, विष्णू सहस्रनामस्तोत्र मी ज्याही तुम्हाला आत्ता सेवा सांगत आहेत ना, ह्या अगदी प्रभावी सेवा आहेत. पहा तुम्हाला यातली जमेल ती एकच करा किंवा सगळ्या करा.
ज्याला जसा वेळ आहे, ज्याला जसं पद्धतीने पहा, म्हणजे काहींना वाचनाचं भरपूर पीड असतं, काहींना अजिबातच स्लो वाचन वगैरे असतं, मग त्यांना भरपूर वेळ लागतो. असं नाही, ज्यांना सेवा करायची म्हणजे याच्यातून जे आहे ना सेवा करणार, तर ते भरपूर सगळ्या सेवा करू शकतं, पण तुम्हाला जी जमेल ना ती सेवा करायची आहे. विष्णू सहस्रनामावली करा किंवा पहा तुम्ही मग विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचा किंवा तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचा. जे तुम्ही वाचाल ना ती सगळी आपले श्रीहरी विष्णूंची सेवा आपल्याकडून होणार आहे. तर तुम्ही नक्की ही प्रभावी सेवा करा, कारण ही अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. श्रीहरी विष्णू म्हणजेच पहा श्रीकृष्णाला, राधा आणि श्रीकृष्ण यांना रंगपंचमीच्या दिवशी आपण खूप म्हणजेच पहा रंग आपण आयुष्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण हे रंग भरत असतो आणि हे रंग उधळणे हे आपल्याला राधा आणि कृष्ण यांच्याकडूनच आपल्याला हे म्हणजे आपण जसं म्हणतो की देवाने सुद्धा रंग उधळलेले आहेत, तर तेच पहा राधा कृष्ण त्यांनी सुद्धा हे रंग उधळलेले आहेत. त्यामुळेच आपण सुद्धा रंग उधळत असतो रंगपंचमीच्या वेळेला. मी तुम्हाला आधी सांगितलं तर आपण प्रत्येकाने रंग हे उधळले पाहिजेत, प्रत्येकाने आपण आपल्या जवळच्या माणसांना रंग हे लावले पाहिजेत. त्याचबरोबर आपल्या श्रीकृष्णांची म्हणजेच पहा श्रीहरी विष्णूंची आपल्याला ही अतिशय प्रभावी सेवासुद्धा करायची आहे. बाळकृष्ण श्रीहरी विष्णूंना आपल्याला अर्पण करायची आहे पहा ही एक वस्तू, तर ती वस्तू आहे पहा तुळशीचं पान. कारण श्रीहरी विष्णूंचं पहा तुळशीच्या पानाला आपण म्हणतो ना तुळस, तिथं आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, आपण त्या तुळशीपाशीच भगवंताचं श्रीहरी विष्णूंचं तिथं निवास असतो. त्यामुळे आपल्याला श्रीहरी विष्णूंची आपल्याला ती तुळशीचं एक पान ते सुद्धा आपल्याला अगोदरच्या दिवशी तोडायचं, किंवा आपल्याला स्त्रियांनी तुळशीचं पान तोडायचं नसतं, पुरुषांनी तोडायचं असतं. तेही तुळशी मातेची माफी मागायची की मी या या करता म्हणजे मला श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे, मग त्यासाठी मी तुमचं तुळशीचं पान एक तोडत आहे असं विनंती करायची आणि मग तुळशीचं पान तोडायचं आहे. तर ते आपल्याला तुळशीचं पान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. आता श्रीहरी विष्णूंचा लक्ष्मी मातेचा आणि श्रीहरी विष्णूंचा म्हणजे लक्ष्मीनारायणचा एकत्रित फोटो असेल तर तुम्ही त्याला अर्पण करू शकता. म्हणजे शक्य करून पहा बाळकृष्णांची मूर्ती जी आहे ना तर त्यालाच अर्पण करायचं आहे, कारण आपण बाळकृष्ण विष्णूंनाच आपण श्रीहरी विष्णू असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण बाळकृष्णाच्या मूर्तीलाच आपल्याला हे तुळशीचं एक पान अर्पण करायचं आहे. पहा मग तुम्ही तुळशीचं अर्पण पान करताना किंवा या ज्या सेवा करणार आहात ना तर ह्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही या सेवा करू शकता, कारण आपण या दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ भेटेल त्या वेळेनुसार आपण सेवा करू शकतो. आता मी सांगितलेले तुम्ही पठण करण्याची सेवा असू द्या किंवा हे बाळकृष्ण श्रीहरी विष्णूंना आपण हे तुळशीचं पान अर्पण करणं असू द्या, शक्य करून आपण पहा सकाळी देवपूजा करतो तेव्हा आपल्याला बाळकृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक केला तर अतिशय उत्तम अभिषेकच करून घ्यायचा आहे. किंवा मग आपल्याला पूजा वगैरे जशी शक्य होईल तशी नुसता पाण्याने जरी अभिषेक केला तरी पण चालेल. ओम नमो भगवते वासुदेवाय असा मंत्र म्हणत आपण अभिषेक केला तर अतिशय उत्तम. किंवा पहा आपण नारायणाचंच पहा ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात् हा मंत्र म्हटलं तरी पण चालेल. तुम्हाला जो शक्य होईल ना तो मंत्र तुम्हाला दिवसभरामध्ये पण म्हणायचा आहे किंवा आपल्याला पूजा करताना तरी आपल्याला तो मंत्र म्हणायचा. नंतर आपल्याला हे स्तोत्र वगैरे आपल्याला वाचायचे आहेत, मी जे तुम्हाला सांगितले आहेत. आता ह्या सेवा केल्याने पहा आपल्या घरामध्ये सुख समाधान हे तर आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. कारण पहा आपण जर श्रीहरी विष्णूंची सेवा केली तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता, आपल्याला लक्ष्मी मातेची सेवा नाही केली आणि श्रीहरी विष्णूंची सेवा केली तरीसुद्धा लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर होते. कारण लक्ष्मी माते म्हणजे लक्ष्मी आणि नारायण म्हणजे जिथे पती आहे तिथेच पहा सौभाग्यवती. त्यामुळेच आपण पहा नारायणाची सेवा करायची आहे, ती लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहे. मग त्यासाठीच ह्या आपण जी रंगपंचमी येणार आहे तर हा जो उद्याचा शुभ मुहूर्त आहे तर या मुहूर्तावरती आपल्याला भगवान श्री हरिविष्णूची ही प्रभावी सेवा नक्की म्हणजे नक्की करायची आहे. आता उद्या रंगपंचमी आहे तर उद्या पहा मढीला म्हणजेच नवनाथांमधले जे आपले कानिफनाथ आहे त्यांची तिथे भरपूर मोठी यात्रा होते. ज्यांच्या आसपास म्हणजे जे त्या मढीच्या जवळ आहेत आसपास त्यांनी नक्की म्हणजे नक्की मढीला जाऊन यायचं पहा. म्हणजे यात्राच खूप मोठी भरत असते. नवनाथांमधले ते एक जागृत देवस्थान म्हणजे तिथे त्यांची मढीमध्ये समाधी आहे पहा कानिफनाथांची. तर अशी ही आपण रंगपंचमी आपल्या पद्धतीने पहा साजरी करायची आहे. जशी आपल्याला शक्य होईल त्या पद्धतीने आपल्याला ही रंगपंचमी साजरी करायची आहे. पूजा अर्चा तर करायचीच आहे, आपल्याला हे पठण वगैरे करायचे आहे, स्तोत्र मंत्र वगैरे जे आपल्याला शक्य होतील ते आपल्याला पठण करायचे आहेत आणि आपली रंगपंचमी पण आपल्याला मस्तपैकी एन्जॉय करायची आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ या संदर्भातच होता की रंगपंचमीची सेवा आपल्याला काय काय करायची आहेत. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.